dhananjay munde यांच्या विरुद्ध दोन प्रकरणात दोन इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजकडनं मला बोलवण्यात आलंय. एक तर लोकायुक्तांची जी बैठक आहे ती 16 जूनला आहे आणि या बैठकीत त्यांनी सगळ्यांना बोलवलंय, म्हणजे त्याच्यात मुख्य सचिव महाराष्ट्र शासन, सचिव कृषी आणि डीजी महाराष्ट्र पोलीस यांना देखील त्या हिअरिंगसाठी लोकायुक्तांनी आमंत्रण दिलंय. या व्यतिरिक्त काल रात्री माझ्याकडे अँटी करप्शन ब्युरोकडनं अचानकपणे एक ईमेल आली. 2 महिन्यापूर्वी मी जी कंप्लेंट केली होती त्याच्यावर मला 2 दिवसात तुम्ही हजर राहा असं सांगण्यात आलं. आज आता इथे बैठक होती म्हणून मला जाता आलं नाही, पण उद्या मी त्यांच्या पुढे जाऊन माझ्याकडे आहे नाही त्या सगळ्या गोष्टी, सगळे स्कॅम्स मी त्यांच्या पुढे मांडणार आहे.
हे तेच प्रकरण आहे का ज्यात तुम्ही ॲग्रो प्रॉडक्ट खरेदी करण्याच्या संदर्भात जो भ्रष्टाचार तुम्ही उघडकीस आणला होता, तेच हे प्रकरण आहे?
आत्ताच्या घटकेला माझ्याकडे त्यांची 2 प्रकरणं आहेत आणि दोन्हीच्या दोन्ही ज्याच्यात ॲग्री स्कॅम हा मोठ्यात मोठा जो स्कॅम त्यांनी सरळ उघडपणे केलेला आहे त्याची माहिती देखील मी देणार आहे, ऑफिस ऑफ प्रॉफिटची देखील माहिती देणार आहे. पण अँटी करप्शन ब्युरोच्या ते अखत्यारीत येत नाही म्हणून त्याबद्दल विशेष काही बोलणार नाही, पण कानावर नक्कीच घालणार आहे. पण आत्ताच्या घटकेला अँटी करप्शन ब्युरो काही विशेष काही करेल असं मला वाटत नाही, कारण महाराष्ट्र सदन घोटाळा असो, सिंचन घोटाळा असो, सगळ्याची चौकशी झाली, सगळ्यात चार्जशीट झाले होते, पण त्या चार्जशीटच्या केसेस जेव्हा क्लोज होतात तेव्हा आमच्यासारख्यांना असा प्रश्न पडतो की आपण लढतोय तर तो कशासाठी लढतोय.
dhananjay munde कालच विपश्यना केंद्रातून बाहेर आलेल्या आहेत, शांती मिळावी म्हणून, आणि आता तुम्हाला चौकशीसाठी बोलवलं.
त्यांना विपासना केंद्रातनं बाहेर आल्या आल्या आता जर मी धक्का दिला असेल तर तो मी दिलेला नाही. अँटी करप्शन ब्युरोची नोटीस मला काल रात्री प्राप्त झाली म्हणून मी माध्यमांना सांगितलं.
ताई, ऊसतोड कामगार महिलांसंदर्भात आपली काय भूमिका राहील? खरं तर त्यांचं आरोग्य धोक्यात आहे, मोठा आकडा समोर येतोय, गर्भपिशव्या त्यांनी काढलेल्या आहेत, कसं पाहता याकडे?
कसं आहे की 80,000 ज्या महिला ऊसतोडीसाठी जातात त्याच्यापैकी 13,861 का काहीतरी महिलांनी त्यांची हिस्ट्रेक्टॉमी म्हणजे पिशवी काढून घेण्याची सर्जरी केली आहे आणि त्या 35 ते 40 वयोगटात आहेत असा अहवाल, 140 पानाचा अहवाल हा 2019 मध्ये सादर झाला. त्यानंतर असं ठरवण्यात आलं की बीडमध्ये या जेवढ्या महिला जातील तेवढ्या महिलांना सरकारकडनं नो ऑब्जेक्शन घेणं गरजेचं आहे सिव्हिल हॉस्पिटलकडनं. पण आत्ताच्या घटकेला बीड सोडून आजूबाजूच्या जिल्ह्यांमधनं हे केलं जात आहे, हिस्टेक्टॉमी सर्रास होत आहेत. आत्ताच्या घटकेला 843 नवीन अशी प्रकरणं आली आहेत. तर मला असं वाटतं पूर्ण मराठवाड्याच्या सगळ्या सिव्हिल हॉस्पिटल्सना त्या डायरेक्शन्स गेल्या पाहिजेत की कुठलीही महिला जर 35-40 कुठल्याही वयोगटाची असेल आणि जर गरज नसेल तर ती पिशवी काढण्याचे डायरेक्शन्स देण्यात येऊ नये.
मोठा आकडा जो आहे बीडमधला समोर
दुःख होतं की एखाद्या महिलेला तिचा इतका महत्वाचा असा अवयव काढून टाकेपर्यंत तिला ते लढावं लागतं, म्हणजे तिला ते करावं लागतं आणि तिला ते भाग पाडलं जातंय. त्याचं कारण असं की त्या जेव्हा ऊसतोडीसाठी जातात आणि जिथे जिथे त्या राहतात इतकी दयनीय परिस्थिती असते, त्याच्यात त्यांच्या पोटात दुखलं, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडली तर त्यांचा पगार सुद्धा कापला जातो आणि म्हणूनच हे सगळं होऊ नये म्हणून ते गर्भपिशवी काढून टाकतात. मला या गोष्टीची इतकी खंत वाटते की इतकं इतकं इन्सेन्सिटिव्ह असं कसं शासन असू शकतं आणि अशा गोष्टींवर तर पहिली कारवाई झाली पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही.